महाराष्ट्रातील बारा ज्योतिर्लिंगापैकी आठवे ज्योतिर्लिंग म्हणून औंढा नागनाथ प्रसिद्ध आहे. नागेश दारूकावने नावाने प्रसिद्ध असलेले हे तीर्थक्षेत्र मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यात हिंगोली येथून अवघ्या चोवीस किलोमीटर अंतरावर आहे.
नमस्कार, मी डॉक्टर जयंत वळतकर आणि माझ्या Explore with Doctor Jayant Wadatkar चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला घेऊन आलो आहे एका प्रसिद्ध अशा ठिकाणी, ते म्हणजे भारतातील आठवे ज्योतिर्लिंग औंढा नागनाथ येथे. माझ्या मागे जे दिसते आहे ते औंढा नागनाथ मंदिराचा मागची बाजू आहे. आणि औंढा नागनाथ एक मंदिर असं आहे की जे एकमेव मंदिर आहे भारतातलं जे पश्चिममुखी आहे. त्याच्या मागे पण इतिहास आहे, नामदेव महाराजांचा संदर्भ आहे, तो आपण पुढे जाणून घेऊया. तत्पूर्वी आपण हे मंदिर किती प्राचीन आहे आणि किती सुंदर आहे ते मी व्हिडिओमधून दाखवणार आहे. मागे एक जलकुंड आहे आणि ह्या मंदिराच्या समोरून दक्षिण दिशेनं मंदिराचं प्रवेशद्वार आहे. आतमध्ये जाऊन आपण मंदिर बघू, मंदिरात पूजा करू, अभिषेक करू आणि मंदिराची माहिती जाणून घेऊया. चला माझ्यासोबत औंढा नागनाथच्या दर्शनाला.
अंदाजे बाराव्या शतकात यादव काळात निर्मित हे मंदिर स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना असून मंदिर स्थापत्यशास्त्रानुसार परिपूर्ण असे हे देवालय आहे. मंदिराचे उंच अधिष्ठान, त्यावरील विविध स्तर आणि देवदेवतांच्या मूर्ती अप्रतिम अशा असून येथील कोरीव काम बघून भान हरपून जाते. मंदिराचा मुखमंडप पश्चिममुखी असून उत्तर व दक्षिण दिशेला दोन अलंकृत असे अर्धमंडप आहेत. अर्धमंडपाचे स्तंभ अष्टकोनी असून अतिशय आखीव रेखीव आहेत. त्यावरील कोरीव काम सुद्धा अप्रतिम असे आहे. संपूर्ण काळ्या दगडाच्या मंदिरावरील छत मात्र पांढऱ्या रंगाचे दिसते, त्यामुळे ते नंतर बांधलेले आहे हे बघता क्षणी लक्षात येते.
व्हाईट वाला हिस्सा आहे ना सर, हे औरंगजेब मुसलमानांनी डॅमेज केलता.
हा बरं,
याच्यानंतरची अहिल्यादेवी होळकर हिनं दुबारा बांधलेला आहे.
हा.
मुस्लिम काळात या मंदिराच्या शिखराचा भाग उद्ध्वस्त करण्यात आला होता. नंतरच्या काळात त्याचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकरांनी केला होता. महाराष्ट्रातील प्रसिद्ध असे ज्योतिर्लिंग असलेली सर्व मंदिरे ही पूर्वमुखी आहेत. अपवाद आहे तो फक्त या मंदिराचा. हे एकमेव मंदिर पश्चिममुखी आहे. नामदेव महाराजांनी हे देऊळ फिरवले होते, त्यामुळे ते पश्चिममुखी आहे अशी या मंदिराची ख्याती आहे. त्याबाबत एक कथा सर्वश्रुत आहे, ती म्हणजे नामदेव महाराज एकदा या मंदिरासमोर कीर्तन करीत असताना येथील पुजाऱ्यांनी त्यांना तुमचे हे नसते उद्योग मंदिरासमोर नकोत म्हणून त्यांना हाकलून लावले.
नामदेव महाराज मंदिराच्या मागे जाऊन कीर्तन करू लागले, परंतु देवालाच हे सहन न झाल्यामुळे देवाने स्वतःसह संपूर्ण मंदिर फिरवले. हा प्रसंग तुकाराम महाराजांनी त्यांच्या एका अभंगात फार सुरेख मांडलेला आहे. फिरविले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला.
हे इथे नामदेव आलती, sant Namdev, जे पंढरपूरहून आलते आपली प- पंढरपूरहून कीर्तन करायला.
हो.
फिरवलेले देऊळ जगामध्ये खाती, नामदेव हाती दूध पियायला. दूध पियायला म्हणता का इतकं मोठं शंभर फुटाचं मंदिर फिरायला लागलं. आपल्यासारख्याला विश्वास नाही आहे येत मंदिर कसं फिरलं.
हो.
याच्या तीन निशाण्या सांगलेल्या आहेत.
हो.
हे मंदिराचा जलकुंड आहे, हे समोर पाहिजे.
हो. समोर आहे, समोर पाहिजे, तो मागा आहे.
हा, अशी दुसरी निशाणी आहे, मंदिराला पाय नाही येत.
हो.
अशी तिसरी निशाणी आहे, शंकराचे बारा मंदिर आहे, याचा मेन गेट पूर्वला असतो.
हो.
हे मंदिराचा पश्चिम दिशाला आहे.
हो, एकमेव मंदिर आहे की ज्याचा पश्चिमेला आहे.
हाय.
तीन माणसं आहे, तीन माणसाला पाय सहा बघजे, तर चारच येते. एक दोन तीन चार, किती आहेत? चार. बघा आता तीन पाय याचे सहा पाय करतोय बघा. याला याला झाकलं याचे दोन झाले, आणि पुन्हा याला झाकले याचे दोन झाले, आणि या दोन्हीला झाकले याचे दोन झाले.
हा. हो.
मंदिरात पश्चिम दिशेने प्रवेश करतेवेळी समोरच अहिल्याबाई होळकरांचा पूर्णाकृती पुतळा लागतो. मंदिरासमोर मस्तकावर टिळा लावणारी मुले आपल्याला गाठतात. आम्ही त्यांच्याकडून टिळा लावून मंदिरात प्रवेश केला. दगडी परकोटाच्या कमानीतून आत प्रवेश केला की समोर दर्शनबारी आहे. गर्दी नसल्यामुळे आम्ही थेट मंदिरात प्रवेश करू शकलो. मंदिराच्या उत्तरेकडील परकोटात सुद्धा एक भव्य कमान वजा प्रवेशद्वार असून येथून सुद्धा मंदिर परिसरात प्रवेश करता येतो. मंदिराच्या मुखमंडपासमोर नंदी मंडप असून येथे नंदीचे दर्शन घेऊन लोखंडी जिन्यावरून मंदिराकडे जाता येते. मुखमंडपासमोर दोन मोठाले हत्तीचे शिल्प असून मुखमंडपाचे प्रवेशद्वार कोरीव नक्षीयुक्त स्तंभांनी नटलेले आहे.
आतमध्ये गेल्यानंतर प्रथम लागतो तो रंगमंडप. हा रंगमंडप अष्टकोनी असून वर गोलाकार घुमटासारखे छत व रंगशिळे भोवताल नक्षीयुक्त व उंच असे स्तंभ आहेत. गर्भगृहाचे द्वार हे सहा द्वार शाखांनी नटलेले आहे. या मंदिराचा गाभारा हा विशेष असून इतर कुठल्याही मंदिरात अशी रचना पाहावयास मिळत नाही. गाभारा हा दुमजली असून गाभाऱ्याच्या तळघरात शिवलिंग आहे. या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी चिंचोळ्या जागेतून पायऱ्या उतरून तळ गाभाऱ्यात प्रवेश होतो. गाभाऱ्याच्या आतमध्ये अतिशय कमी उंची व मोजकीच जागा असल्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने येथील सुरक्षा रक्षक येथून तीन व्यक्ती बाहेर आल्यानंतरच तीन जणांना आत सोडतात. तळ गाभाऱ्याची उंची कमी असल्यामुळे येथे वाकून चालावे लागते. गाभाऱ्याच्या मध्यभागी स्वयंभू शिवलिंग असून या ठिकाणी असलेल्या पुजाऱ्यांच्या मंत्रघोषात भाविक भक्त शिवलिंगावर बेलपत्र वाहून पूजा करतात.
मुलेश्वरं परल्यां वैजनाथं च डाकिन्या भीमशङ्करं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं कृष्णेश्वरं च शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति. नमः पार्वदेवते हर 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 महादेव. म्हणा नागनाथ महाराज की जय. हर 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 हर.
मंदिराच्या समोर दक्षिणेला एक ध्वजस्तंभ असून त्यामागे नामदेव महाराजांचे मंदिर आहे. या मंदिरात नामदेव महाराज आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या आहेत. मंदिराच्या मागे एक मोठा पायविहिरीसारखा संपूर्ण दगडात बांधलेला जलकुंड आहे. जलकुंड किंवा पुष्करणी ही मंदिरासमोरच असते. मात्र हा जलकुंड मागील बाजूस आग्नेय दिशेला आहे. हे मंदिर फिरलेले असल्याची ही खूण असल्याचे येथील लोक सांगतात.